जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या इन्फिनिटी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला जबरदस्त व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर आजचा टॉपिक आपला आहे की गणितामध्ये 25 पैकी 25 मार्क कसे मिळवायचे. आता गणितामध्ये 25 पैकी 25 मार्क मिळवणे आणि तेही कमीत कमी वेळेमध्ये शक्य आहे का हे? तर नक्कीच शक्य आहे. तर ते आपल्याला शक्य करून दाखवायचंय. तर ते कसं ते आपण आज पाहणार आहोत. ठीक आहे, बघा पहिला आहे बेसिक, त्यानंतर आहे कॅल्क्युलेशन, त्याच्यानंतर आहे संकल्पना म्हणजे जे काही आपली कॉन्सेप्ट असेल, टाईप वाईज आणि लेवल वाईज प्रश्नाचा सराव, PYQ म्हणजे 2017 ते 2024 पर्यंत आणि मॉक टेस्ट. ठीक आहे, बरं मग हे का दिले मी तुम्हाला ते पण लक्षात घ्यायचे. ठीक आहे, आता ज्या बेसिक गोष्ट आहे, बेसिक गोष्ट मॅथ्स मध्ये बेसिक गोष्ट म्हणजे कोणत्या कोणत्या येतात तर बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या बेसिक गोष्टी आहेत अगदी. पण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कसल्या, तर पूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दशांश अपूर्णांकाची, व्यवहारी अपूर्णांकांची तुम्हाला काय बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यायला पाहिजे. आणि हे काय आपलं बेसिक आहे एकदम. आणि अजून बेसिक मध्ये काय येतं तर पाढे येतात, बरोबर हो की नाही? पाढे येतात ना 1 ते 30 पर्यंत. अगोदर बघा पाढे, पाढे 1 ते 30 असतात. त्यानंतर वर्गमूळ पण तुमचे पाठ पाहिजेत 1 ते 30, वर्ग 1 ते 30 पाहिजेत. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला घन सुद्धा पाठ पाहिजेत. ठीक, घन तुम्ही 1 ते 21 पर्यंत पण करू शकतात घनमूळ पाठांतर. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला काय पाहिजेत, पाठांतरच पाहिजे. ठीक आहे, वर्ग, वर्गमूळ, घन, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठांतर पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे मी तुम्हाला इथे बेरीज, वजाबाकी, दशांश अपूर्णांक जे पाहिजेत, दशांश अपूर्णांक, त्यानंतर इथं व्यवहारी अपूर्णांक जे आहे त्यांची सुद्धा तुम्हाला यायला पाहिजेत बेरीज, वजाबाकी. ठीक आहे, दशांश अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक इथे लिहून देते आणि पूर्णांक यांची तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यायला पाहिजे. पाढे पाठ पाहिजेत, वर्ग पाठ पाहिजेत, घन पाठ पाहिजेत. त्यानंतर तुमच्या मूळ संख्या आहेत, समसंख्या आहेत, विषम संख्या आहेत, त्या तुम्हाला नंबर पाठांतर पाहिजेत. ह्या झाल्या गोष्टी आपल्याला बेसिक. जेव्हा बेसिक तुमचं झालं क्लिअर, त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंटला येतो आपण कॅल्क्युलेशन. ठीक आहे, नंतर काय येतं कॅल्क्युलेशन. आता कॅल्क्युलेशन तर तुम्हाला जेव्हा पण तुम्ही कोणतंही क्वेश्चन सॉल्व्ह करणार तेव्हा कॅल्क्युलेशन तुम्हाला काय पाहिजे, फास्ट पाहिजे कॅल्क्युलेशन. ठीक आहे ना, गुणाकार करायचे असते, भागाकार करायचे असते पटापट, तर हे सगळे तुम्हाला अगदी एकदम वेळ तुमचं व्हायला पाहिजे. आणि वेळेत कधी तुमचं होणार, जेव्हा तुम्ही एकदम प्रॅक्टिस करणार, भरपूर क्वेश्चनची, भरपूर MCQs ची तुम्ही प्रॅक्टिस करणार, तेव्हा तुम्हाला काय येणार, कॅल्क्युलेशन तुमचं काय होणार, स्ट्रॉंग होणार आहे. ही गोष्ट तुम्हाला काय करायचंय, क्लिअर करायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन झालं, त्याच्यानंतर काय आहे संकल्पना. संकल्पना म्हणजे काय कॉन्सेप्ट. एखादा जर टॉपिक घेतलं मी, ठीक आहे, एखादा मी टॉपिक घेतलं, समजा सरासरी घेतलं, वेग, वेळ, काळ, अंतर त्यातलं किंवा लसावी मसावी, एखादं जर मी मॅथ्स मधलं काय घेतलं, टॉपिक घेतलं, तर त्याचं मला काय करायचंय, त्याची मला बेसिक म्हणजे करायचे क्लिअर, त्याची संकल्पना, त्यांची कॉन्सेप्ट जी थेरी आहे त्यांचं, त्यांचे फॉर्म्युला जे काही असतील ते फॉर्म्युला मला पाठांतर करायचे आहे. ठीक आहे, त्याची जी काही एखाद्या टॉपिकची जी काही म्हणजे तुम्हाला म्हणते कॉन्सेप्ट जी काही असेल, पहिला आता लसावी मसावी त्याची कॉन्सेप्ट काय आहे, किंवा सरासरी, सरासरी म्हणजे काय, ठीक आहे, किंवा आता पहिला टॉपिक आहे गणितामधलं संख्या, मग संख्या, संख्यांचे प्रकार, आता आपला तोच टॉपिक चालू आहे. तर संख्यामध्ये भरपूर टाईप आहेत. आपण काही जण म्हणतो ना की संख्या हा टॉपिक फार इझी आहे, पण जेव्हा आपण त्याच्या आतमध्ये खोल जाऊन बघतो तेव्हा आपल्याला समजतं की त्या संख्यामध्ये किती टाईप आहेत, एवढे वेगवेगळे टाईप आहेत आणि हे सगळे टाईप आम्हाला कधी लक्षात राहणार, फॉर्म्युला कधी लक्षात राहणार. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे की जी काही समजा संख्या टॉपिक घेतले त्याची कॉन्सेप्ट जे आहे त्याचे कोणते कोणते प्रकार आहेत, ठीक आहे, ते सगळे एक्झाम्पल सकट तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर येते टाईप वाईज म्हणजे काय लेवल वाईज प्रश्नांचा सराव करायचे. लेवल वाईज म्हणजे काय, मी तर म्हणते सेक्शनल घ्या, म्हणजे काय विषयानुसार, सेक्शनल म्हणजे काय विषयानुसार, ठीक आहे, विषयानुसार घ्यायचे. ठीक आहे, नेक्स्ट म्हणजे प्रश्नांचा सराव घ्यायचे तुम्हाला. आता मी तुम्हाला म्हटलं ना, मी संख्या हा टॉपिक घेतलं किंवा काम काळ वेग, काम काळ वेग, सरासरी, या गोष्टी जर मी घेतल्या, बॉडमास, बोरमास, ठीक आहे, हे जे मी मॅथ्स मध्ये टॉपिक घेतले तर त्यांची मला काय करायचे, टाईप वाईज प्रश्नांचा काय करायचे, सराव करायचे. आणि सराव केल्यानंतर, ठीक आहे, सराव केला मी या सगळ्यांचा काय केलं सराव, म्हणजे मी MCQ solve केले त्याचे. ठीक आहे, मग मी नंतरला येणार बघा आधी काय लेवल वाईज, म्हणजे लेवल वाईज तुम्हाला काय करायचे, तुम्ही आता बेसिक पासून करते, संख्या टॉपिक मला काहीच क्लिअर नाहीये, संख्या टॉपिक मला आज माहित पडले त्याच्यामध्ये नक्की काय आहे, तर मी लगेच म्हणजे कठीण कठीण प्रश्न घेणार का सॉल्व्ह करायला, अजिबात नाही. मी सुरुवात काय करणार, सुरुवात मी एकदम म्हणजे आपण म्हणतो ना जनरल क्वेश्चन आपले असतात त्याच्यापासून मी सुरुवात करणार, बेरीज वजाबाकी भागाकार, मी इथून शून्यापासून सुरुवात करणार मी आणि मग मी पुढे जाणार आहे, बरोबर ना. तर मी तो संख्या टॉपिक घेतलाय, ठीक आहे, त्याच्यानंतर मी लेवल म्हणजे अगोदर इझी, इझी नंतर मॉडरेट म्हणजे जरा मीडियम लेवल घेणार आणि मीडियम लेवल झाले की मग मी हायकडे जाणार, ठीक आहे ना. तोपर्यंत जोपर्यंत येत नाही, मग जोपर्यंत माझे मीडियम लेवल होत नाही तोपर्यंत मी हायकडे जाणार का, अजिबात नाही. सॅलरी पण कशी घेतो आपण, सुरुवातीला गेलो तर सुरुवातीला कोणी पण 10-15 हजार घेतो, त्याच्यानंतर तो येतो 25-30 वर आणि मग नंतर जातो 50च्या वरती. म्हणजे काय, लगेच जॉबला लागला आणि आपलं काय मत असतं, नाही बाबा मी जॉबला लागलो मला पहिलीच सॅलरी खूप जास्त पाहिजे, असं होणार का कधी? पहिलीच सॅलरी जास्त मिळेल का? एक्सपिरियन्स पाहिजे माणसाला. जेव्हा मी क्वेश्चन सॉल्व्ह करणार तेव्हा मला एक्सपिरियन्स येणार, बरोबर ना. तसंच इथे सुद्धा असतं, जसं जॉबला कसं असतं की पहिला गेली मला एक्सपिरियन्स विचारतात की तुम्ही कुठे काम केलंय, किती केलंय, किती वर्ष झाले तुम्हाला काम करून, मग तुम्ही ते काम का सोडलं, असे खूप सारे क्वेश्चन्स ते विचारतात आपल्याला, बरोबर ना.
तसंच आपलं इथे पण करायचं आणि प्रॅक्टिस करायची, एक्सपिरियन्स घ्यायचे आपल्याला क्वेश्चनचा आणि मग हाय लेवलकडे जायचे. जास्त अपेक्षा करायची नाही. अगोदर छोटे छोटे जे काही असेल ना नॉर्मल क्वेश्चन सॉल्व्ह करा, इझी इझी, नंतर मीडियम कडे जा, नंतर कठीण क्वेश्चन कडे जा. ठीक आहे. त्याच्यानंतर काय येते आता PYQ येते. PYQ म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. ठीक आहे. जेव्हा मी संख्या टॉपिकवर क्वेश्चन सॉल्व्ह केला, असं एक एक टॉपिक करता करता मी सगळे टॉपिक क्लिअर केले, म्हणजे सगळ्या टॉपिकचे मी MCQ solve केले, म्हणजे वेगळे वेगळे, म्हणजे मी मिक्स क्वेश्चन अजून सॉल्व्ह नाही केले, पण मी एक एक टॉपिक घेऊन सगळ्यांचे MCQ काय केले, सॉल्व्ह केलेले आहेत. त्यानंतर आता मग मला PYQ सोडवायचे, कारण मला आता जरा कॉन्फिडन्स आला की मला सगळे टॉपिक येतात. मग मी गेली PYQ कडे. PYQ वर तुम्हाला कुठले पाहिजे तर बघा 2017 ते 2024 पर्यंत, 2017 ते 24 पर्यंत तुम्हाला क्वेश्चन पेपर पाहिजेत आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे. आणि ते सॉल्व्ह करताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतील, बरोबर ना. सगळंच तुम्हाला येणार का नाही, ती क्वेश्चन पेपर आहे, त्यातले काही क्वेश्चन तुम्हाला येणार पण नाही. मग त्यावेळी तुम्हाला काय करायचे, जे येत आहे ते लिहा, जे येत नाही ते एका बुकमध्ये लिहून ठेवा, ते क्वेश्चन्स लिहून ठेवा. आणि बाबा मला का ते जमलं नाही, हा टॉपिक तर मी ऑलरेडी केलंय, टाईप पण झालेला आहे माझा तो, मग मला तो क्वेश्चन का जमला नाही, बरोबर ना, असा प्रश्न पडतो मनात. तर मग काय करायचं, तो क्वेश्चन जो असेल ना तो आपल्याला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे गुगल आहे, युट्यूब आहे, सगळं तुम्हाला मिळून जातं. आपलं सेशन आहे, जर नाहीच जमलं तर सेशनला लाईव्ह क्लास होतात आपले, बॅच चालू आहे आपली, तिथे तुम्ही विचारू शकता मॅडम मी हा क्वेश्चन सॉल्व्ह करायला घेतला पण मला काही समजलंच नाही, आम्ही मदत करू तुम्हाला, बरोबर ना. पण तो क्वेश्चन असाच वाया घालवायचा नाही तुम्हाला, म्हणजे PYQ पण तुम्हाला सॉल्व्ह करायचे. मॉक टेस्ट आपली तर मॉक टेस्ट आहे तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना. टेस्ट सिरीज आपल्या क्लासची आहे, सगळ्या विषयाची आहे, 99 मध्ये टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट सिरीज घ्या. जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स आला स्वतःवर की मी सगळे MCQ solve केलेले आहेत, मला सगळे टॉपिक क्लिअर आहेत, तर मी आता मॉक टेस्ट द्यायला काही मला हरकत नाही, मला एक स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल वाढवायचंय. ठीक आहे ना. आपल्याला काय असतं की सगळे आपण सॉल्व्ह केलेत, पण जेव्हा एक्झामला डिरेक्टली आपण प्रॅक्टिस सगळे केली आणि डायरेक्ट एक्झामला जाऊन बसलो तर मग आपल्याला जरा आपण म्हणतो की हे काय आहे, पेपर पॅटर्न कसं आहे, मी असं बघितलंच नव्हतं कधी. त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे. त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करावी लागणार आणि टेस्ट सिरीज जेव्हा तुम्ही एक देणार तेव्हा तुला कॉन्फिडन्स येणार की हो ह्याच्यामध्ये असे क्वेश्चन्स येतात, एवढे एवढे विचारले जातात, बरोबर ना. मग तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स लेवल सुद्धा हाय होतो, बरोबर ना. या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे संख्या टॉपिक भरपूर महत्वाचे आहे, बरोबर ना. त्याचे प्रकारच एवढे मोठे, टाईपच एवढे मोठे आहेत त्याचे. त्यानंतरला दुसरे सुद्धा काही टॉपिक आहेत, त्या टॉपिकचे पण प्रकार भरपूर आहेत. आठवडा द्या जास्तीत जास्त, ठीक आहे ना. कॉन्सेप्टसाठी काय द्या, 1 वीक द्या.
ठीक आहे, 1 वीक द्या. किती? 1 वीक म्हणजे एक आठवडा जास्त झाला. 4 ते 5 दिवस द्या माझ्या मते, पण जर एखाद्याला नाही समजत, खूप हार्ड असेल एखादा टॉपिक तर त्याला जास्त दिवस घ्या. ठीक आहे, जर एखादा तुम्हाला इझी टॉपिक वाटला तर मग तो 3 दिवसातच उडवून टाका, बरोबर ना, त्यामध्ये जास्त वेळ वाया घालवू नका. ठीक आहे, बरोबर आहे. आता आपण बघितलं सगळं ह्या बेसिक गोष्टी. मग आता मी ह्या बेसिक गोष्टी बघितल्या तर मग मला आता गणिताचं काय टॉपिक आहेत, कोणते कोणते त्याच्यामध्ये गणितामध्ये चक्रवाढ व्याज झालं, सरळ व्याज झालं, कोणते कोणते टॉपिक आहेत हेच जर मला माहित नाही तर त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही टॉपिक माहित करून घ्या की तुम्हाला गणितामध्ये काय काय आहे. ठीक आहे, तो सिलेबस ह्याला मी काय केले, 3 टाईप मध्ये डिवाइड केले. बघ, 1, 2 आणि 3. तर हे मी का केलं 3 टाईप मध्ये डिवाइड ते पण तुम्हाला सांगते. ठीक आहे, बघा पहिलं हे काय आहे, बेसिक आहे, हे बेसिक. ठीक आहे, म्हणजे वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, रोमन संख्या, हे बेसिक, हे बाजूला राहू दे जरा. हे काय आहे, संख्या, संख्यांचे प्रकार, अपूर्णांक, त्याच्यामध्ये दशांश आणि व्यवहारी अपूर्णांक, लसावी मसावी, घातांक व करणी, श्रेणी आणि सरळ रूप देणे. हे मी जे टॉपिक आहे सामी वेगळे का दिले, याच्यामध्ये तुम्हाला किती 5 ते 6 क्वेश्चन्स विचारले जातात. किती 5 ते 6 क्वेश्चन्स आरामात विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे बघा, शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाण, वयवारी, भागीदारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरासरी, वेळ, वेग, अंतर, रेल्वे, बोट प्रवाह, काळ काम, नळ व टाकी, मिश्रण. हा झाला थर्ड. ठीक आहे, आता त्याच्यावर तुम्हाला किती क्वेश्चन्स येतात ते सुद्धा आपण बघूया. ठीक आहे, चला ह्याच्यावर तुम्हाला जवळजवळ किती 12 ते 15 तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. किती 12 ते 15. क्लिअर आहे, एवढे तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात आणि हे काय आहे ते इम्पॉर्टंट. ठीक आहे, त्याच्यानंतर चला आता प्रॅक्टिस साठी महत्वाचे टॉपिक. ठीक आहे, प्रॅक्टिस साठी महत्वाचे टॉपिक. चला आता प्रत्येक टॉपिक वर तुम्हाला काय करायचे बघा, प्रत्येक टॉपिक 100 ते 120 क्वेश्चन. बघा प्रत्येक एखादा टॉपिक घेतला मी चक्रवाढ व्याज, आज मी चक्रवाढ व्याज घेतलं तर त्याच्यावर मला काय करायचंय, 100 ते 120 क्वेश्चन काय करायचे मला सॉल्व्ह करायचेच आहेत आणि प्रत्येक टाईप मधला मला 8 ते 10 क्वेश्चन करायचे. ठीक आहे, प्रत्येक टाईप प्रत्येक टाईपवरचा मला 8 ते 10 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. हे तुम्हाला काय पूर्ण टॉपिक जो आहे चक्रवाढ व्याज त्याचे तुम्हाला पूर्ण 100 ते 120 क्वेश्चन पाहिजेत, पण एखादा त्याच्यामध्ये टाईप पण तुम्हाला भरपूर दिले असतात, तर त्या टाईपचे तुम्हाला काय करायचे, प्रत्येक टाईपचे 8 ते 10 तुम्हाला क्वेश्चन स्वतःहून सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, आणि त्याची लेवल पण सुद्धा कशी करा, अगोदर एकदम लो लेवल घ्या, नंतर मीडियम लेवल घ्या, त्यानंतर हाय लेवलचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, हे क्वेश्चन हे काय करायचे तुम्हाला लक्षात घ्यायचे. ठीक आहे, आता एक डेलीचा तुम्हाला मी रुटीन थोडं सांगते, डेलीचा रुटीन. ठीक आहे, डेली आता डेली बघा 20 क्वेश्चन सॉल्व्ह करा, पण ते 20 क्वेश्चन तुमच्या अर्ध्या तासामध्ये व्हायला पाहिजे, म्हणजे किती 30 मिनिट, 30 मिनिटामध्ये व्हायला पाहिजे. ठीक आहे, आता 12 ते 13 क्वेश्चन तुमचे किती वेळा किती मध्ये व्हायला पाहिजे बघा, 12 ते 13 क्वेश्चन तुमचे किती 20 मिनिटामध्ये व्हायलाच पाहिजे. क्लिअर आहे, बरोबर आहे का? ठीक आहे, आता एखादा जर तुम्ही टॉपिक घेतला, तुम्हाला माहिती आहे त्याची कॉन्सेप्ट क्लिअर करायचे, जे काही थेरी असेल ती, ओके, तो टॉपिक समजला तुम्हाला, त्याचे टाईप लक्षात करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर टॉपिक वाईज तुम्हाला काय करायचंय, टॉपिक वाईज MCQ solve करा. टॉपिक वाईज MCQ झाले, मिक्स क्वेश्चन सॉल्व्ह करा. ठीक आहे, मिक्स क्वेश्चन सॉल्व्ह केले, मला स्वतः कॉन्फिडन्स आला, मी आता सॉल्व्ह करते PYQ. PYQ question paper solve केली, बरोबर. आता मला काय करायचंय, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचंय. बरं, मग माझी मी ते एवढी प्रॅक्टिस केली, सगळ्यातलं मी सगळं केलं, 100 मधले मला किती क्वेश्चन आले, 80 प्रश्न मी काय केले, सॉल्व्ह केले, 80 प्रश्न सॉल्व्ह केले, 20 केले नाही. का केलं नाही? तुमचं 80% अभ्यास झालाय पूर्ण, मग 20% गेले कुठे तुमचे, शोधून काढा. 20% तुमचे कुठे गेले शोधून काढा आणि तसं तुम्हाला अभ्यास करायचं. ते 20% पण तुम्हाला घालवायचे नाहीत, बरोबर ना. आणि ह्या टाईपने तुम्ही जर अभ्यास केला ना, तुम्हाला कशातच काहीच कन्फ्युजन राहणार नाही. डेली तुम्हाला 20 प्रश्न 30 मिनिटामध्ये म्हणजे अर्ध्या तासामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. 12 ते 13 क्वेश्चन तुम्हाला 20 मिनिटात सॉल्व्ह करायलाच पाहिजे आणि ते पण कॉन्सेप्ट क्लिअर करायचे, टाईप नंतर topic wise MCQ, mix question, PYQ, test series. आपल्या क्लासच्या सुद्धा टेस्ट सिरीज आहेत, ठीक आहे, त्या टेस्ट सिरीज तुम्ही सुद्धा घेऊ शकता आणि तसं अभ्यास करू शकता. ठीक आहे, आणि हे जर तुम्ही केलं तर तुमचं बेसिक आपोआप स्ट्रॉंग होत जाणार. ठीक आहे, तुमचं बेसिक एकदम स्ट्रॉंग होणार, बरोबर ना. आणि अशा टाईपने तुम्ही जर गणिताचा पूर्ण अभ्यास केला तर तुम्हाला 25 25 पैकी 25 हे मार्क मिळणारच. ठीक आहे, तर तुम्हाला लगेच टाइम टेबल करायचे आणि टाइम टेबल हा खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, टाइम टेबल केल्याशिवाय अभ्यासाला सुरुवात करू नका. त्यामुळे सगळ्यात अगोदर टाइम टेबल तुम्हाला सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, आता दुसऱ्या मी तुम्हाला सेशनमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या विषयाला किती तास द्यायचे, टायमिंग काय ठरवायचे, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, ती सुद्धा व्हिडिओ अपलोड होईल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करायचं आहे. ठीक आहे, thank you so much.